नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? आज आपण पाहू भाजलेला लसूण खाण्याचे फायदे. भाजलेला लसूण, बहुतेक लोकांना लसूण खाण्याचे फायदे माहीत आहेत आणि बरेच जण ते खातात देखील. ते भाजून खाल्ल्याने त्याची चव आणि आरोग्य दोन्ही वाढते. अँटीऑक्सिडंट्स, भाजलेल्या लसणामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात जे शरीराचे नुकसान होण्यापासून संरक्षण करतात. पचन संस्था मजबूत, भाजलेलं लसूण खाल्ल्याने पचन संस्था मजबूत होते, गॅसची समस्याही कमी होते. हृदय निरोगी, हे हृदय निरोगी ठेवण्यास मदत करते, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास फायदेशीर आहे. सांधेदुखी, भाजलेला लसूण सांधेदुखीने ग्रस्त असलेल्या फायदेशीर आहे. त्यातील दाहक विरोधी गुणधर्म वेदनापासून आराम देतात. वजन कमी, भाजलेला लसूण वजन कमी करण्यास मदत करू शकतो. हे चयापचय वाढवते जे अतिरिक्त चरबी जाळण्यास मदत करते. लसणा कर्करोग, लसणाचे कर्करोगविरोधी गुणधर्म काही प्रकारचे कर्करोग रोखण्यास मदत करतात. रोगप्रतिकारशक्ती, एवढेच नाही तर ते रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत करते आणि सर्दी आणि खोकला प्रतिबंध करते. कसे खावे? भाजलेला लसूण तुमच्या आहारात विविध पदार्थांमध्ये सहज समाविष्ट करता येतो. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केले असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर जरूर करा. मित्र नातेवाईकांना व्हिडिओ, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्र नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.